मंचरमध्ये आपण बघू शकतो manoj jarange Patil यांच्या स्वागतासाठी मंचर प्रचंड गर्दी केलेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता इकडे तिकडे मराठा समाज प्रचंड मोठी गर्दी या ठिकाणी बघू शकता. आहे. मनोज जरांगे पाटील यांना आगमन होत आहे. पाटलांच्या स्वागतासाठी आपण बघू शकता प्रचंड गर्दी, प्रचंड गर्दी आहे, प्रचंड गर्दी आहे. manoj jarange Patil यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी बघू शकता मराठ्यांची ताकद. आपण बघू शकताय मंचर मध्ये या माता माऊल्या या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी बघू शकता जरांगे पाटील यांचं स्वागत करण्यासाठी मंचरकर या ठिकाणी सज्ज झालेले आहे. थोड्याच वेळात manoj jarange Patil यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. जरांगे पाटलांच्या आगमनासाठी या महिलांनी आणि या मंचर गावकऱ्यांनी बघू शकता कशी भव्य अशी तयारी केलेली आहे. जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी जरांगे पाटील थोड्याच वेळात मंचर मध्ये येत आहेत आणि मंचर मध्ये आल्याच्या नंतर या ठिकाणी भव्य अशी तयारी असणार आहे, स्वागत असणार आहे. बघू शकताय मंचरकरांनी या ठिकाणी त्यांचे स्वागत करण्यासाठी भव्य अशी तयारी केलेली आहे. पाऊस नाहीये इकडं, आता पाटील मंचर मध्ये पोहोचले, manoj jarange Patil मंचर मध्ये पोहोचले.
बघू शकताय जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी, जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी या महिला आणि सर्व गावकरी या ठिकाणी आपण बघू शकताय. प्रचंड ताकदीने, प्रचंड ताकद, अतिशय भव्य अशी मंचरमध्ये तयारी केलेली आहे. manoj jarange Patil थोड्याच वेळात येत आहेत. पाटील पाठीमागे आहेत, मागच्या चौकामध्ये आहेत पाटील. आता पाटील हायवेवरून मंचरमध्ये येत आहेत आणि पाटलांच्या स्वागतासाठी मंचरकरांनी बघू शकताय कशा पद्धतीने नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. भव्य अशी गर्दी, जेसीबीच्या साहाय्याने पाटलांच्या अंगावरती फुलांची उधळण या ठिकाणी होणार आहे. प्रचंड गर्दी आहे, प्रचंड गर्दी बघू शकताय. हा जनसमुदाय manoj jarange Patil यांना सपोर्ट करण्यासाठी हे सर्व मराठा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकताय पावड्या फुगडी देखील खेळत आहेत. एक मराठा, लाख मराठा, कोटी मराठा, मराठ्यांची ताकद आता एकवटलेली आहे. मराठ्यांची ताकद एकवटलेली आहे. आपण बघू शकताय manoj दादा जरांगे पाटील आणि करोडो मराठा बांधव मुंबईकडे आगेकूच करतायत आणि मराठा यावेळेस मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर आरक्षण घेतल्याशिवाय मागे फिरणार नाही, ही परिस्थिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. बघू शकताय अतिशय भव्य अशी तयारी मंचरकरांनी केलेली आहे. बघू शकताय प्रचंड गर्दी, भव्य अशी तयारी आहे. त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त देखील आहे. अतिशय भव्य अशी तयारी manoj jarange Patil यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी केलेली आहे. आपण बघू शकताय जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी मंचरकरांनी अतिशय भव्य दिव्य अशी तयारी केलेली आहे. आपण हा लाईव्ह कुठून पाहताय आम्हाला कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ते थोड्याच वेळात manoj jarange Patil Manchar नगरीमध्ये येतात. पाटील आता हायवे वरती आहेत आणि हायवे वरून आता मंचरमध्ये प्रवेश करतात पाटील. अवघ्या 20 ते 15 मिनिटांमध्ये manoj jarange Patil या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि पाटलांच्या स्वागतासाठी बघू शकताय मंचर सज्ज झालंय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी. प्रचंड गर्दी, जिकडे तिकडे मराठे, जिकडे तिकडे भगवं वादळ आपल्याला पाहायला भेटतोय. ही ताकद आहे मराठ्यांची.
manoj jarange Patil यांचं आगमन या ठिकाणी होत आहे आणि हे सर्व तरुण मुलं पाटलांच्या स्वागतासाठी या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण बघू शकताय. सर्वांनी हा लाईव्ह जास्तीत जास्त शेअर करा. पाटलांचं आगमन या ठिकाणी होत आहे, पाटलांचं आगमन होत आहे. संपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी आताच या लाईव्हची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. मंचरकरांनी जे भव्य दिव्य असं स्वागताचं नियोजन केलेलं आहे ते अवघ्या जगाला दिसू द्या. आणि ही भव्य गर्दी आपण बघू शकता, प्रचंड गर्दी झाली इथं, प्रचंड गर्दी. अतिशय भव्य दिव्य अशी तयारी मंचरकरांनी केलेली आहे. आणि manoj jarange Patil आता मंचरमध्ये येत आहेत. थोड्याच वेळामध्ये मंचर नगरीमध्ये जरांगे पाटलांचं आगमन होणार आहे. पाटलांच्या स्वागतासाठी मंचरकरांनी जेसीबीने फुल उधळण्याची या ठिकाणी तयारी केलेली आहे. क्रेन लावलेला आहे, मोठा हार लावलेला आहे आणि सगळे गावकरी बघू शकतात. गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. अतिशय उत्साह आहे आणि आनंदामध्ये हे गावकरी सगळे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता थोड्याच वेळात manoj jarange Patil येत आहेत. जरांगे पाटलांच्या ताफ्यातील गाड्या बऱ्याचशा पुढे आलेल्या आहेत आणि 10 ते 15 मिनिटांमध्ये पाटलांचं स्वागत या ठिकाणी होणार आहे. पाटील आल्याच्या नंतर त्यांचं स्वागत भव्य दिव्य भव्य दिव्य असं स्वागत पाटलांचं या ठिकाणी होणार आहे. या मंचरकरांच्या तयारीबद्दल आपल्याला नेमकं काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. थोड्याच वेळात manoj jarange Patil या ठिकाणी येत आहेत आणि प्रचंड गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. भव्य असं नियोजन या ठिकाणी मंचरकरांनी केलेलं आहे. बघू शकता डीजे लावलेला आहे पाटलांच्या स्वागतासाठी. या ठिकाणी आपण जर बघितलं तर सगळे जेसीबी आहेत, फुलं आहेत आणि जेसीबीच्या साहाय्याने पाटलांच्या येणाऱ्या ताफ्यावरती पुष्पवृष्टी होणार आहे. आता आपण पुढच्या चौकातून येऊयात. पाटील ज्यावेळेस इकडे येतील त्यावेळेस आपण पाटलांसोबत येऊयात. आपण संपूर्ण ताफा आपल्याला कव्हर करायचा आहे, संपूर्ण या ठिकाणचे नियोजन आपल्याला कव्हर करायचं आहे. डीजेच्या नियोजनामध्ये या ठिकाणी पाटलांचं स्वागत होणार आहे. आपण बघू शकता प्रचंड गर्दी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. रस्त्याच्या दोन्ही बाजूने जिकडे तिकडे मराठेच आपल्याला पाहायला मिळतात. manoj jarange Patil यांच्या स्वागतासाठी मंचरकर आता सज्ज झालेले आहेत. आपण बघू शकता जिकडे मराठे पाहायला मिळतात. जरांगे पाटलांनी ही ताकद मिळवलेली आहे. जरांगे पाटलांची संपत्ती कोणती, तर ही संपत्ती आहे जरांगे पाटलांची. आपण बघू शकताय हे सगळे लोक रस्त्यावर येऊन थांबलेले आहेत आणि पाटलांच्या स्वागतासाठी या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
एक मराठा लाख मराठ्यांच्या घोषणा या ठिकाणी आज देताना आपल्याला पाहायला मिळतात.
आता कुठं जायचं? आता कुठं जायचं? जरांगे पाटील आगे बढ़ो, जरांगे पाटील आगे बढ़ो. एक मराठा, एक मराठा. अरे तुमचा आमचा नाता काय? या सरकारचं करायचं काय? खाली मुंडका. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
काय सांगाल, जुन्नरकर भव्य असं नियोजन केलंय पाटलांच्या स्वागतासाठी?
प्रथमतः सर्व महाराष्ट्रातील मराठा समाजाबरोबरच इतर सर्व समाजाचं आम्ही मराठा समाजाच्या वतीने अभिनंदन करतो, कारण की गेल्या 2.5 वर्ष दादांचा हा जो अतिशय खडतर असा प्रवास सुरू आहे, त्याचा फळ थोड्याच दिवसात मराठ्यांच्या त्याचबरोबर इतर पक्ष आहेत त्यांनाच मराठ्यांना आरक्षण देऊशी वाटत नाही, हा त्याच्यावर चालढकल करतो. 5 वर्षापासून मराठ्यांना मागच्या वेळेस वाशीमध्ये जो GR दिला होता तो पण खोटारडा ठरला. त्या अनुषंगाने या लोकांनी आपला आमदारकीमध्ये विजय प्राप्त करून घेतला. परंतु आता सर्व समाजातील घटकांच्या लक्षात आलेलं आहे का पूर्ण सरकारमधील जे लोक आहेत ते खोटारडे आहेत. परंतु दादांच्या एकनिष्ठतेमुळे आजचा जो हा मोर्चा आहे हा मुंबईमध्ये कदाचित उद्या पण धडकणार नाही, कारण की अंतरवल्ली सराटीमधून आम्ही दादांच्या सोबत आहोत. फक्त 100 किलोमीटरला दादांना पुढे जाण्यासाठी 14 ते 15 तास लागतात. तेव्हा आपण आज मंचर जुन्नर शहरामध्ये आहोत. प्रचंड लाखोनी लोक इथे जमा झालेले आहेत आणि हा उद्रेक अद्यापर्यंत कधी झाला नव्हता याची निश्चित इतिहासामध्ये नोंद होईल. आणि मी महाराष्ट्राच्या संपूर्ण भारतातील संपूर्ण देशातील नागरिकांच्या वतीने दादांना दीर्घायुष्य लाभो, जेणेकरून हे जे सरकारचे लोक आहेत यांच्या विरोधात एक खंबीर नेतृत्व उभं राहिलेलं आहे आणि विद्यार्थ्यांच्या पुढील शैक्षणिक दृष्ट्या जो लढा गरजेचा आहे त्यातील काहीतरी आपल्याला पदरात पाडण्यासाठी ही लढाई सरकारच्या विरोधात अशीच सदैव लढत राहता येईल आणि याला आपण दादांच्या सोबत बरोबर राहावे अशी माझी सर्व ग्रामस्थांच्या वतीने सर्व समाजाला विनंती आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
काय वाटतंय? तुम्ही सगळे जुन्नरकर तुमच्या नगरीमध्ये प्रवेश करतायत, काय वाटतं नेमका?
सर्व आंबेगाव तालुक्यातील मराठा समाजाच्या वतीनं दादांचं भव्य स्वागताची तयारी या ठिकाणी केली. त्याचबरोबर जे काही मराठा बांधव इथून मुंबईला जात आहेत सर्वांना पाणी बॉटल असेल, नाश्ता, भेळ, फळं हे सर्व वाटप सकाळी 7 वाजल्यापासून इथं सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने चालू आहे.
आणि दादांच्या बरोबरीने आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी मुंबईमध्ये धडकणार म्हणजे धडकणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. एक मराठा, एक मराठा. सर्व मराठा समाज, महाराष्ट्रातील सर्व मराठा समाज आज दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. फडणवीस सरकार असेल, सरकारतील सर्व मंत्री असेल, सर्वांना विनंती आहे मराठा समाजाच्या वतीनं आम्हाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे. आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. एक मराठा.
आता कुठं जायचं? मुंबईला जायचं. आता कुठं जायचं? मुंबईला जायचं.
मला सांगा, सरकार आरक्षण देईल असं वाटतंय का? सरकारवर विश्वास आहे?
विश्वास नाही सरकार.
विश्वास नाही आमचा.
चोर सरकार.
विश्वास नाही. मग आता कसं भेटणार आरक्षण?
हक्काने घ्यायचं, लढून लढून घ्यायचं.
लढून घ्यायचंय.
आता ही लढाई जी आहे ही आरपारची लढाई आहे. आता आरक्षण मिळाल्याशिवाय जरांगे पाटील मागे हटणार नाही,
सोडणारच नाही मुंबई.
सोडणारच नाही. मुंबई सोडायचीच नाही. आता आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडायची नाही.
सरकारने मुंबईमध्ये येऊ दिलं पाहिजे.
काय नाही, नाही जाणार म्हणजे जाणार.
मुंबईमध्ये येऊ दिलं का तुम्हाला?
आमचे निम्मे लोक आझाद मैदानापर्यंत पोहोचलेले आहेत. जरांगे पाटील आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही.
सरकारने या उपोषणासाठी दादांना एकच दिवसाची परमिशन दिली. हा रडीचा डाव आम्हाला वाटतोय, कारण दादा आणि पूर्ण समाजात तयारीनिशी मुंबईला धडकणार होता, पण सरकारने कोर्टाने एकच दिवसाची परमिशन दिली. कोर्टाला देखील आमची विनंती आहे, मराठा समाज हा आपला इतिहास आहे, शांततेच्या मार्गाने आंदोलन करणारा समाज आहे. दादांनी सर्व समाजाला विनंती केलेली आहे, सर्वजण शांततेने त्या ठिकाणी मुंबईत जातील, मुंबईत बसतील आणि आरक्षण घेऊनच मागे येतील.
सगळे मराठा समाजाचे लोक सगळे जरांगे पाटलांसोबत आहेत ताकदीने.
सर्व सामान्य
सुरुवातीला असा आरोप केला जायचा किंवा असं बोललं जायचं की पश्चिम महाराष्ट्रातले जे लोक आहेत ते जरांगे पाटलांसोबत नाहीत असं बोललं जायचं.
नाही ना,
मराठा मराठा हा एकच आहे, मराठा एकच राहणार आणि जरांगे साहेब हे एकच आहे, त्यांच्यासोबत सगळा मराठा एक सोबतच राहणार.
एका ताकदीने सोबत राहणार.
असा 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 काही आरोप होत असला तरी
एक ताकदीने सोबत राहणार.
हा हा.
तुम्ही स्वतः परिस्थिती पाहत आहे, तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातच उभा आहात.
या ठिकाणी तर प्रचंड गर्दी दिसते.
अहो, एवढी गर्दी बघून सरकारला का कळकळ येत नाही?
हा
एवढं जनसमाज सगळ्या गावागावामध्ये उपस्थित आहे का तर जरांगे साहेबांच्या स्वागतासाठी, पण सरकार कुठेतरी अडवणूक करतंय का तर जरांगे साहेबांना कुठेतरी कमी देखलं जातंय.
हा.
त्याच्यासाठी एक मराठा लाख मराठा, सगळे एक मराठे बरोबरच आहे.
काय कशी काय
हाँ है, हाँ, इतना इतना दूर आया, कमाने को आया मैं।
खुश आहे?
हाँ। मराठी।
आरक्षण भेटणार आहे.
या ठिकाणी पूर्ण तयारी केली. हे सगळे तालुक्यातले लोक आहेत.
हो, सगळ्या तालुक्यातले, आंबेगाव तालुक्यातले सगळे लोक आहेत.
तुम्ही जुन्नर तालुक्यातल्या पाहिलं असेल, पश्चिम महाराष्ट्र आता हा.
पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा असा काही नाही विषय. पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा असा काही विषय नाहीये.
सगळे एका ताकदीत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळे मावळे आहेत. महाराजांनी महाराष्ट्रापासून दिल्लीपर्यंत आपली ताकद दाखवलेली आहे.
जरांगे पाटलाच्या या आंदोलनाची सरकार दखल घेईल? सरकार
100%
घ्यावंच लागेल, घ्यावंच लागेल.
दखल घ्यावंच लागेल सरकारला. सरकारने जर दखल घेतली नाही, जसं जरांगे पाटील म्हणले सरकार उलथून लावू, तसंच प्रत्येक निवडणुकीत हा मराठा समाज जरांगे पाटील म्हणतील त्याप्रमाणे वागून या सरकारला प्रत्येक निवडणुकीत सरकारला सरकारची जागा दाखवून दिली.
बघू शकता या ठिकाणी मंचर मध्ये बघू शकता प्रचंड गर्दी आहे. मंचर या शहरामध्ये आपण आलो. या ठिकाणी आपण बघू शकता प्रचंड मोठी तयारी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मंचर शहरामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता प्रचंड गर्दी झालेली आहे आणि लोक या ठिकाणी जरांगे पाटील यांना सपोर्ट करण्यासाठी हे लोक येत आहेत आणि बघू शकताय आपण प्रचंड गर्दी या ठिकाणी झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकताय प्रचंड गर्दी झालेली आहे. काय सांगाल, कशी तयारी आहे जरांगे पाटलांच्या स्वागताची?
स्वागताची सकाळपासून, सकाळी 9 वाजल्यापासून सर्व मंडळ इथं आलेले आहेत, सगळे व्यक्ती आलेले आहेत आणि सकाळ नजीक गर्दी वाढत चाललेली आहे. आता आपला वेळ अगदी जवळ आलेला आहे. जरांगे पाटील एकदम शेजारी आलेले आहेत.
काय वाटतं यावेळेस आरक्षण भेटेल?
यावेळेस आरक्षण भेटलंच पाहिजे, कारण मराठ्यांनी शेवटपर्यंत लढा केलेला आहे. शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. पश्चिम महाराष्ट्रातला मावळा घेऊन त्यांनी स्वराज्य स्थापन केलं आणि ते सक्सेस अटकेपार झेंडा रवलेत. हा मराठा काही कमी नाहीये. जे नॅरेटिव्ह सरकार सेट करतंय का पश्चिम महाराष्ट्र कोणत्या कामाचं नाही, हे चुकीचा नॅरेटिव्ह आहे आणि हे खोट्या बातम्या पसरवायचं काम चाललंय. मराठा तो मराठा आहे, मावळा तो मावळाच आहे. मराठ्यांनी कधी हार मारली नाही आणि हा शेवटचा लढा आहे आणि शेवटच्या लढ्यात आम्ही विजय होणारच आणि विजय घेऊनच जाणार. गुलाल उधळूनच आम्ही मुंबईवरून परत येणार. हा निर्धार सर्व मराठ्यांनी केलाय आणि आज जर शेकडो हजारो गाड्या इथं पास झालेल्या आहेत. प्रत्येक गावानजीक गर्दी वाढत आहे. प्रत्येक गावानजीक जो माणूस जोमाने उभा राहत आहे. जोपर्यंत माणूस उभा आहे जरांगे पाटील त्यांच्या मागे आम्ही ठाम उभे आहोत. एक मराठा, एक मराठा,
नक्कीच या ठिकाणी आपण बघू शकताय, मंचर या ठिकाणी ही सगळी पब्लिक एकत्रित जमलेली आहे आणि मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. जरांगे पाटील आल्याच्या नंतर हे सर्व लोक पाटलांना या ठिकाणी पाटलांना मुंबईकडे जाण्यासाठी सपोर्ट करण्यासाठी हे सगळे लोक एकत्रित आलेले आहेत. आता थोड्याच वेळामध्ये पाटील येत आहेत, आपण त्यांच्या सोबतच हे संपूर्ण लाईव्ह सुरू करणार आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता पोलीस बंदोबस्त देखील आहे, प्रचंड गर्दी आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.